नमस्कार प्रिय व्यापारी आणि गुंतवणूकदार. विश्लेषणात्मक समुदाय संपर्कात आहे GURU.Markets. चला कॉर्पोरेशनबद्दल सामान्य डेटासह प्रारंभ करूया. आवश्यक असल्यास आपण व्हिडिओ थांबवू शकता. आम्ही सुचवितो की तुम्ही कंपनीच्या सर्व पॅरामीटर्सचा अधिक काळजीपूर्वक विचार करा. आता कॉर्पोरेशनच्या मुख्य मूलभूत निर्देशकांची तुलना करूया. Grupo Supervielle S A ticker S U P V. दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत माहिती वापरून पुनरावलोकन केले गेले. वर्गीकरणानुसार GURU.Markets महामंडळ Grupo Supervielle S A उपवर्गातील आहे. सिस्टेमिक बँक्स तीस कंपन्या मूल्यांकनात भाग घेत आहेत. आम्ही या व्हिडिओच्या शेवटी ऑर्डरवरील निर्णय पाहू. कंपनी स्कोअर दहा पैकी पाच पूर्णांक पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर शून्य पूर्णांक तीन गुण आहे. जर तुम्ही त्याकडे व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण यूएस मार्केटच्या चौकटीत आपण पाहू शकतो की संपूर्ण शेअर बाजाराचा सरासरी निकाल एक पूर्णांक आठ गुण आहे. पाच पूर्णांक पाचच्या कंपनीच्या स्कोअरच्या विरुद्ध Grupo Supervielle S A. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे Grupo Supervielle S A आणि उपश्रेणी शेअर्स. आम्ही पाहतो की गेल्या बारा महिन्यात शेअर्स Grupo Supervielle S A पंधरा पूर्णांक पाच टक्के वाढ दर्शविली. बेचाळीस पूर्णांक दोन टक्के उपवर्गातील किमतीच्या गतिशीलतेच्या विरुद्ध. कॉर्पोरेशनचे बाजार भांडवल Grupo Supervielle S A शून्य पूर्णांक सहा तीन अब्ज डॉलर्स इतकी आहे आणि उपश्रेणीचे भांडवलीकरण तीन हजार नऊशे पन्नास अब्ज डॉलर्स आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य पॉइंट सात अब्ज आहे आणि उपश्रेणीचे भांडवल दोन हजार सहाशे ऐंशी अब्ज डॉलर्स आहे. स्टॉक एक्सचेंज आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनच्या शेअर्सची तुलना केल्यावर आपण खालील पाहू शकतो. शेअर Grupo Supervielle S A उपवर्गात बाजार भांडवल शून्य पूर्णांक शून्य एक सहा टक्के आहे. पुस्तक मूल्य कॅपिटलायझेशन शून्य पूर्णांक शून्य दोन सहा टक्के आहे. उपवर्गातील बाजारातील संस्थेच्या वाटा आणि पुस्तक मूल्याचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. संस्थेचे कर्ज पॉइंट तीनशे शहाऐंशी अब्ज इतके आहे.
बुक कॅपिटलायझेशनचे कर्ज भांडवलाच्या पंचावन्न टक्के आहे. कंपनीच्या कर्ज दायित्वांच्या पातळीचा परिणाम टोल शून्य गुण. कंपनीचे बाजार मूल्य ते कमाईचे गुणोत्तर नऊ पूर्णांक आठ आहे. उपवर्गासाठी सरासरी तेरा पूर्णांक एक आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीच्या बाजार मूल्य ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा नफा चौसष्ट डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई तात्पुरती अंदाजे एकशे अडतीस डॉलर दशलक्ष आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकाचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर शून्य पूर्णांक चार आहे. उपवर्गासाठी सरासरी एक पूर्णांक सात आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत शेअर बाजार मूल्य आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा महसूल एक हजार सहाशे चाळीस डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी अंदाजित महसूल दोन हजार पाचशे वीस डॉलर दशलक्ष असणे अपेक्षित आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या कामगिरीच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील विक्री खंडांचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. सीमांतता तीन पूर्णांक नऊ टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी बारा पूर्णांक आठ टक्के आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत सीमांत मूल्यमापन पास करण्यायोग्य शून्य गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येत कंपनीचा वाटा शून्य पूर्णांक एक दोन टक्के आहे, जे बाजार भांडवल हिस्सापेक्षा सहाशे पन्नास टक्के जास्त आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम एकशे एक्याऐंशी हजार डॉलर्स आहे. उपवर्गासाठी ते एक हजार तीनशे बहात्तर हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी बाजार भांडवलाचे मूल्यमापन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. प्रति कर्मचारी नफा खंड अठरा पूर्णांक पाच हजार डॉलर्स आहे. उपवर्गातील सरासरीसह एकशे चार पूर्णांक चार हजार डॉलर्स. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण.
संस्थेच्या प्रति कर्मचारी महसुलाचा वाटा चारशे शहात्तर हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीमध्ये आठशे चौदा हजार डॉलर्स. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचाऱ्याच्या विक्रीच्या प्रमाणाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. लहान व्यवहारांचे प्रमाण तीन पूर्णांक तीन टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी शून्य पूर्णांक नऊ टक्के. तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी एकोणतीस टक्के पातळी दाखवते Grupo Supervielle S.A. तर उपवर्गासाठी ही पातळी अंदाजे त्रेसष्ट टक्के आहे. कंपनीचे वास्तविक स्टॉक मूल्य अंदाजे सात डॉलर चौऱ्याण्णव सेंट आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे सोळा डॉलर एकावन्न सेंट आहे. आपल्यासाठी उपलब्ध असलेल्या ऑर्डरच्या टेबलवर जाऊया. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय समाविष्ट आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या शेअर्सच्या विश्लेषणावर आधारित Grupo Supervielle S.A. माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेण्यात आला आहे. सात डॉलर त्र्याण्णव सेंट वर खरेदी व्यापार उघडा. करार खुला आहे कारण कंपनीचे मूल्यांकन आणि किमतीचा कल चांगला आहे. संस्थेचे मूल्यांकन मूल्यांकन मॉडेलवर आधारित आहे अकिमच्या निर्देशांकावर. नफा घ्या दहा पूर्णांक तीन एक वर सेट केला आहे. स्टॉप लॉस पाच पूर्णांक पाच पाच वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास. सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या एक्सचेंज ट्रेडिंगच्या परिणामांवर आधारित व्यवहार स्वतंत्रपणे निश्चित केला आहे किंवा निर्दिष्ट तारखेपूर्वी शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर एल एम एन डी विक्रीसाठी ताळेबंद व्यवहार होईल. बॅलन्सिंग ऑर्डरवरील व्हिडिओ या चॅनेलवर असेल किंवा आधीच प्रकाशित झाला असेल. ऑर्डरपैकी एक बंद करण्याच्या बाबतीत मूलभूत किंवा संतुलित एक विरुद्ध ऑर्डर शेवटच्या किमतीला बंद आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती प्रणाली वापरल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. GURU.Markets.